महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली? 1 मे 1960, 1 मे 1959, 1 मे 1961, 1 मे 1962. उत्तर आहे 1 मे 1960. महाराष्ट्राला किती लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे? 620 किलोमीटर, 920 किलोमीटर, 820 किलोमीटर, 720 किलोमीटर. उत्तर आहे 720 किलोमीटर. महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती आहे? नागपूर, पुणे, कोल्हापूर, मुंबई. उत्तर आहे मुंबई. महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? मुंबई, पुणे, नागपूर, सातारा. उत्तर आहे नागपूर. महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? 6, 7, 8, 5. उत्तर आहे 6. महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? 35, 36, 34, 33.
उत्तर आहे 36. महाराष्ट्रात एकूण किती जिल्हा परिषद आहेत? 35, 33, 36, 34. उत्तर आहे 34. महाराष्ट्रात एकूण किती तालुके आहेत? 350, 355, 455, 400. उत्तर आहे 355. महाराष्ट्रातील लोकसंख्येची घनता किती चौरस किलोमीटर आहे? 400 चौरस किमी, 300 चौरस किलोमीटर, 360 चौरस किलोमीटर, 365 चौरस किलोमीटर. उत्तर आहे 365 चौरस किलोमीटर. महाराष्ट्राच्या पूर्वेस व ईशान्येस कोणते राज्य आहे? मध्य प्रदेश, छत्तीसगड, गोवा, कर्नाटक. उत्तर आहे छत्तीसगड. महाराष्ट्राच्या पश्चिमेस कोणता समुद्र आहे? अरबी समुद्र, बंगालचा उपसागर, हिंदी महासागर, काळा समुद्र.
उत्तर आहे अरबी समुद्र. महाराष्ट्राच्या दक्षिणेस कोणती राज्ये आहेत? गोवा व मध्य प्रदेश, गोवा व गुजरात, गोवा व कर्नाटक, गोवा व छत्तीसगड. उत्तर आहे गोवा व कर्नाटक. महाराष्ट्राच्या आग्नेय दिशेला कोणते राज्य आहे? गोवा, कर्नाटक, तेलंगणा, मध्य प्रदेश. उत्तर आहे तेलंगणा. महाराष्ट्राचा राज्यवृक्ष कोणता आहे? पिंपळ, वड, आंबा, कडुलिंब. उत्तर आहे आंबा. महाराष्ट्राची राजभाषा कोणती आहे? हिंदी, मराठी, इंग्रजी, संस्कृत. उत्तर आहे मराठी. महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता आहे? चिमणी, मोर, हारावत, कोकिळा. उत्तर आहे हारावत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.